सध्या या ठिकाणी कोंढवा परिसरामध्ये आपण पाहताय, कोंढवा परिसरामध्ये सर्वात अग्रेसर मुद्दा, महत्त्वाचा मुद्दा म्हणलं की या ठिकाणी वाहतुकीची कोंडी हा प्रमुख मुद्दा उपस्थित झालेला आहे. कालच आम्ही या प्रश्नावर येथील खासदार अमोलजी कोल्हे यांना विचारलं, त्यांनी त्यांच्या माध्यमातून पाठपुरावा केलेला आहे, पण नागरिकांना जो रोजचा त्रास होतो आहे ते कुठं थांबत नाही आहे. याच्यावर मनसे अध्यक्ष म्हणून आपली काय भूमिका आहे?
नाही, खरं तर कोंढवा भागातल्या वाहतूक कोंडीच्या प्रश्नावर बोलायचं झालं तर कोंढवा भागातली जे DP रस्ते आहेत ते उघडणे खूप महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये कोंढवा मुख्य रस्ता असेल, शिवनेनगर कुमार पृथ्वी हा रस्ता असेल, NIBM रोडला पॅरलल या म्हणजे तुमच्या फायर ब्रिगेडच्या शेजारून जाणारा रस्ता आहे, असे एक ना अनेक रस्ते जे अर्धवट राहिलेले आहेत त्या रस्त्यांच्या लिंक ज्यावेळेस जोडले जातील त्यावेळेस यावरचा ताण खूप कमी होईल. त्याचबरोबर तुम्ही फकरील चौकात पाहिलं तर बॉटलनेक झालेलं आहे, तिथं वस्तीतील काही घरं रस्त्यावर आलेली आहेत, तर ती भविष्यामध्ये त्यांचं पुनर्वसन करून ती योग्य ठिकाणी बसवणं गरजेचं आहे, जेणेकरून तो रस्ता सरळ होऊ शकतो. आणि असे एक नाही अनेक ठिकाणी छोटे छोटे अडचणी आहेत, त्या प्रशासनाने सोडवल्या पाहिजे, तरच भविष्यात हा ट्रॅफिकचा प्रश्न सुटू शकतो.